कोयना धरण परिसरात तुफान पाऊस, धरणाने केली पंच्याहत्तर टी एम सी पार. कोयना धरणाचे दरवाजे उचलून विसर्ग वाढवणार. मंगळवारी कोयना धरणातून सात हजार शंभर क्युसेक विसर्ग होणार सुरू. पाणी पातळीत होणार मोठी वाढ. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असून धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक होत आहे. सध्या धरणात पंच्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी पाणीसाठा झाला असून धरणात पंधरा हजार आठशे एकोणीस क्युसेक पाण्याची आवक होत आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू करून दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू असून मंगळवारी अकरा वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे दीड फुटांनी उचलून त्यामधून पाच हजार क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. एकूण सात हजार शंभर क्युसेक विसर्ग कोयना नदी पात्रात सुरू होणार आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात एकशे तीन, नवजा परिसरात एकशे चौतीस तर महाबळेश्वर परिसरात ब्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.